वनरक्षक भरती 2025 साठी महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. यापूर्वीच्या एक्झाममध्ये हे प्रश्न विचारलेले असून येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असे हे प्रश्न आहेत. भारतीय जनता पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? भारतीय जनता पक्षाची स्थापना ही 1980 साली झालेली आहे. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सत्यमेव जयते या शब्दाचा उगम कुठून झाला आहे? सत्यमेव जयते या शब्दाचा उगम हा उपनिषदामधून झालेला आहे. उपनिषदामधून हे सत्यमेव जयते हा शब्द घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या आहे? लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे असलेले राज्य आहे उत्तर प्रदेश. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. उत्तर प्रदेशची लोकसंख्या भारतामधील सर्वात जास्त असणारे राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जल जीवन मिशन कोणत्या उद्देशासाठी सुरू करण्यात आले? जल जीवन मिशन हे पाणी पुरवठ्यासाठी सुरू करण्यात आलेलं मिशन आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात सांख्यिकी दिन कधी साजरा केला जातो? भारतामध्ये सांख्यिकी दिन हा 29 जून रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठी विकसित झाली? हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीच्या काठी विकसित झालेली संस्कृती आहे, त्यामुळे त्याला सिंधू संस्कृती असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दल दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? भारतीय हवाई दिन हा 8 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. डीएनए चे पूर्ण रूप काय आहे? डीएनए चे पूर्ण रूप काय आहे? याचं उत्तर आहे डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या यंत्राद्वारे आपण अंतराळ पाहू शकतो? कोणत्या यंत्राद्वारे आपण अंतराळ पाहू शकतो? याचं उत्तर आहे टेलिस्कोप. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? भारताचे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान हेमिस राष्ट्रीय उद्यान आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कोणतं राज्य भारताच्या भाताचा कटोरा म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणत्या राज्याला भारताचा भाताचा कटोरा म्हणून ओळखले जातं? उत्तर आहे छत्तीसगड. पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नॅशनल पार्क म्हणजे काय? नॅशनल पार्क म्हणजे संरक्षित जंगल क्षेत्र. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, माझगाव डॉक शिप बिल्डर्स कोणत्या शहरात आहे? माझगाव डॉक शिप बिल्डर्स हे मुंबई येथे आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये वाढ होण्याचे मुख्य कारण काय आहे? ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये वाढ होण्याचं मुख्य कारण आहे कार्बन डायऑक्साईडची वाढ झाल्यामुळे ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये वाढ होते. पुढचा प्रश्न, भारतीय ध्वजामध्ये हिरवा रंग काय दर्शवतो? भारतीय ध्वजातील हिरवा रंग हा समृद्धी दर्शवतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीवर गुरुत्वाकर्षणाचं शोधणारा शास्त्रज्ञ कोण होता? पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण शोधणारा शास्त्रज्ञ न्यूटन होता. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, युनो म्हणजे काय? UNO म्हणजे काय? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. पुढील प्रश्न आहे, कोणत्या महापुरुषाला लोकमान्य ही उपाधी मिळाली? उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन सी चा मुख्य स्रोत कोणता आहे? याचं उत्तर आहे संत्री हा व्हिटॅमिन सी चा मुख्य स्रोत आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना कोणत्या विषयात विशेष प्रावीण्य होते? याचा आन्सर आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे, इंटरनेटसाठी IP म्हणजे काय? उत्तर आहे इंटरनेट प्रोटोकॉल. पर्याय क्रमांक बी. मेरे सपने किंवा माझी स्वप्न हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे APJ Abdul Kalam. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? भारतामध्ये पंचवार्षिक योजना 1951 साली सुरू झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ध्वनी कोणत्या माध्यमातून सर्वाधिक वेगाने प्रसारित होतो? ध्वनी हा लोखंडाच्या माध्यमातून सर्वाधिक वेगाने प्रसारित होतो. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महामार्ग 44 भारतातून कुठून कुठपर्यंत जातो? उत्तर आहे जम्मू ते कन्याकुमारी. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. मित्रांनो, आज आपण वनरक्षक भरतीसाठी 25 महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. त्याच्या पुढच्या सिरीजमध्ये सुद्धा आपण पुढच्या पार्टमध्ये आपण पुढील 25 प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा.